Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, विश्व विशाल न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी विशाल जगदाळे आणि खरं तर आज एक धाराशिवकरांसाठी अभिमानास्पद अशी बातमी आहे. धाराशिवच्या दिव्यांग मुलांनी, खेळाडूंनी राज्यामध्ये दुसरा क्रमांक पटकावलेला आहे आणि त्या संदर्भातली अधिक माहिती आपण समाज कल्याण अधिकारी श्री सुनीलजी खमितकर सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, खरं धाराशिवकरांसाठी अभिमानास्पद आहे, दुसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे महाराष्ट्रामध्ये.
हो, नमस्कार. या निमित्ताने मला समर्थ धाराशिवकर लोकांना अभिमानानं सांगावं असं वाटतं की दिव्यांगाच्या स्पर्धा परवाच नागपूर येथे पार पडल्या. नागपूर येथे रेशीम बागेमध्ये खूप भव्य आणि दिवस प्रमाणामध्ये स्पर्धा भाग पडल्या आणि याच्यामध्ये नागपूरनंतर आपल्या धाराशिव जिल्ह्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाची पदकं जिंकलेली आहेत आणि त्यांना पूर्ण स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक मिळालेला आहे.
बरोबर.
नुसतंच इतकं नाही तर त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याने 54 पदकं मिळवली. त्याच्यामध्ये 13 हे सुवर्ण पदक होते. तर याच्या कामाची रूपरेखा होती की गेल्या 4 महिन्यापूर्वी जेव्हा मी ते रुजू झालो, त्याच्यानंतर दिव्यांग शाळेच्या सर्व मुख्याध्यापकाची आम्ही रितसर बैठक घेतली. शिक्षकांमध्ये सुरुवातीला क्रीडा स्पर्धेच्या बाबतीमध्ये त्यांना सकारात्मक केलं. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिस घेतल्या. काही ठिकाणी जिथे गरज पडेल तिथे प्रोफेशनल कोच लावले. त्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांची तयारी घेतली आणि आपल्या जिल्हा स्तरावरच्या ज्या स्पर्धा असतात त्याच खूप चुरशीचं झाल्या आणि त्यावेळेसच आम्हाला खात्री पडली होती की यावेळेस धाराशिव पहिला किंवा दुसरा नंबर येणार आणि जवळपास आता तसंच झालेलं आहे.
बरोबर आहे. धाराशिवचे खेळाडूंनी उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने तयारी करून घेतली त्यामुळे खरं तर हे यश मिळालेलं आहे. यानंतर या विद्यार्थ्यांना काही शासनातर्फे किंवा युवक व क्रीडा मंत्रालय यांच्याकडनं काही वेगळ्या सुविधा असतात का?
यांना आपण आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक वेगळी स्पोर्ट्स अकॅडमी तयार करायचा प्रस्ताव आपण आता माननीय कलेक्टर साहेबांकडे दिलेला आहे. त्याच्यासोबत ज्या लोकांनी ह्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवलेलं आहे त्यांना आपण प्रत्येकी 10,000 रुपयेचं रोख पारितोषिक आपल्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून देत आहोत.
सर, याबद्दल खरं तर तुमचा अभिमान आहे, अभिनंदन आहे. आणि ह्या खेळाडूंसाठी काही विशेष वेगळा असा काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे का, किंवा यांना काय बक्षीस वितरण समारंभ हा कुठं होतो, आपल्या जिल्ह्यात होतो व राज्यस्तरीय काय कुठं असतं हा?
उद्या आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्व विद्यार्थ्यांना आपण प्रत्येकी 10,000 रुपये रोख स्वरूपामध्ये देऊन या सगळ्या लोकांचा सत्कार करत आहोत. जवळपास 29 लोकांची आपण यादी काढलेली आहे आणि सुमारे 3 लाख रुपयाचं वितरण आपण उद्या त्यांना करणार आहोत.
नक्कीच सर. ही अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की धाराशिवच्या दिव्यांग खेळाडूंनी एवढं मोठं यश मिळवलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्या आपण विश्व विशाल न्यूजवरती पाहणार आहोत. त्यासाठी आपण विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. धन्यवाद.
पाठवा एक बार.
मला पडतं पडतं.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.